सांगली जिल्ह्यातील आठही मतदारसंघात ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर. निवडणुकीत मतदारांना पैसे वाटप, आक्षेपार्ह वस्तूचे वाटप, प्रलोभने दाखविणे असे प्रकार घडू नये, तसेच संवेदनशील भागावर नजर ठेवण्यासाठी पोलिसांचे ड्रोन कॅमेरे सर्वत्र फिरविणार आहेत. रस्त्यावरील तसेच फिरत्या बंदोबस्तासह ड्रोन कॅमेऱ्यातून करडी नजर ठेवली गेलेली आहे. या कॅमेऱ्यात 3 किलोमीटरपर्यंत चित्रीकरण क्षमता आहे. जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघातील प्रचार काल संपला होता. त्यानंतर निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आचारसंहितेस बाधा येऊ नये, तसेच कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी म्हणून पोलीस दल आठही मतदारसंघात तत्पर झाले आहे. आठही विधानसभा मतदारसंघात गैरप्रकार घडू नयेत यासाठी दक्षता घेतली जात आहे. गुन्हेगारी कृत्यांना वेळीच आळा घालणे, संवेदनशील भागातील हालचाली घडामोडीवर लक्ष राहावे यासाठी पोलीस दलामार्फत ड्रोन कॅमेऱ्याद्वारे करडी नजर ठेवली जात आहे. ड्रोन कॅमेऱ्याची क्षमता 3 किलोमीटरपर्यंत असल्यामुळे संपूर्ण शहरावर आठही मतदारसंघात कॅमेऱ्याची नजर या ठिकाणी सुरू आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी याबाबत आदेश दिले असून याबाबत संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी, जिल्हा विशेष शाखेचे अधिकारी, कर्मचारी यासाठी प्रयत्नशील आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.